नमस्कार सर नमस्कार आपलं नाव सांगा दत्तात्रय सिद्धू कुलकर्णी हा सर मला धनवंतरी कंपनीचे आयुर्वेदिक मेडिसिनचा एक खूप जबरदस्त रिझल्ट आहोत तर सरांनी नाव सांगितलं सर आपलं गाव सांगा दरीबटी तालुका दर जिल्हा सांगते बर आपल्याला तब्येतचा सर काय त्रास होता मला गेली चाळीस वर्ष बद्ध पोषता होती हा परंतु तुमच्या या औषधामुळे हा हिमोरिच आणि या तीन कम गोळ्याने मला रिजल्ट चांगला आलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझं पोट साफच होत नव्हतं आता साफ माझं पोट अगदी साफ होत आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझं पोट अगदी घट्ट घट्ट असं वाटत होतं पण आता या गोळ्या चालू गेल्यापासून आता पोट सुद्धा एकदम हलका हलका असं वाटायला आणि याचा रिझल्ट फार सुंदर असा मला मिळालेला आहे म्हणजे गेली चाळीस वर्षापासून तुम्हाला बद्धकोष्ठतेचा जो त्रास होता तो तुम्हाला ही औषधी दिल्यानंतर किती दिवसामध्ये साधारण फरक पडला सर जवळजवळ मी पहिले दोन दो महिने हे औषध मी चालू केली आणि चालू केल्यानंतर मला जवळजवळ पावणे दोन महिन्यानंतर खऱ्या अर्थानं या औषधाचा फार सुंदर असा मला उपयोग व्हायला सुरुवात बर असेच काय जर पेशंट असतील किंवा ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे किंवा काही मुळव्याधीचे तिचे रिझल्ट आहे या अडचणी असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल मी सरळ सांगणार ही साताऱ्याची कंपनी आहे आयुर्वेदिक आणि त्यांना मी सांगणार की त्यांच्याकडे जावा आणि त्यांना भेट घ्या आणि त्यांच्याकडून औषधं घ्या की जेणेकरून प्युअर आयुर्वेदिक आहे त्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही त्यामुळं मी त्यांना अवश्य त्यांना सांगू शकतो प्रॉडक्टच्या वापराबद्दल तुम्ही समाधानी हो हे जे प्रॉडक्ट जे तुम्ही सर दिला आहात त्याच्याबद्दल मला अत्यंत मी आनंदी आहे आणि हे प्रॉडक्ट खरोखर चांगला आहे आणि हे प्रोडक्ट वापरायला काही हरकत नाही पण गेले चाळीस वर्षामध्ये तुम्ही इतर काही बऱ्याच ठिकाणी दवाखाने वगैरे केले असतात त्याच्यामध्ये तुम्हाला काही रिझल्ट मिळाला का गेल्या चाळीस वर्षामध्ये मी या बद्धकोष्ठतेसाठी बऱ्याच दवाखान्यातून मी हिंडलो फक्त एखादी बोटरून देणार आणि एखादी कॅप्सूल देणार आणि म्हणणार की दहा दिवसात तुमची संडास होते आहे सा क्लिअर होते असं सांगायचे परंतु मला त्या गोळ्याचा कुठलाच उपयोग झाला नाही परंतु आपल्या गोळ्याने मात्र मला खरोखर चांगला रिझल्ट मिळालेला आहे धन्यवाद